समज देऊन समजणार नाही. राजन पाटील काय समजणार? बापच बिघडले तर त्यात पोरांकडनं सुधारण्याची काय अपेक्षा करता? जो बाप असं म्हणतो की सतरा वर्षी माझ्या पोरांच्यावर तीनशे दोनची कलमं दाखल आहेत आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. अरे मर्डरमधला आरोपीचा अभिमान बाळगणारा बाप ह्या पृथ्वी तलावर फक्त अनगर आणि मोहोळ तालुक्यात असू शकतो आणि या ठिकाणी त्याला आम्ही ह्या भारतीय जनता पार्टीने पक्षात घेतलेला आहे.
जो बापच बिघडलाय तर पोरांकडून सुधारण्याची काय अपेक्षा करता? जो बाप असं म्हणतो की सतराव्या वर्षी माझ्या पोरांवर तीनशे दोनची कलमं दाखल आहेत आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. मर्डरमधल्या पोराचा अभिमान बाळगणारा बाप या पृथ्वीतलावर मोहोळ तालुक्यात आणि अनगरमध्ये असू शकतो आणि त्याला भारतीय जनता पार्टीने पक्षात घेतलेले आहे. लग्नाच्या आधी पोरी नासवणारी आमची पोरं आहेत, कारण आम्ही खानदानी पाटील आहोत असं म्हणणारा हा बाप त्याच्या पोराकडून काय अपेक्षा करणार? अशा पद्धतीने नालायक जी बिघडलेली कार्टी आहेत यांचा बापच अशा पद्धतीने बिघडलेला आहे की पोरांकडून काय अपेक्षा करणार? कसले संस्कार झालेले आहेत यांच्यावर, अशा शब्दात राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्यावर टीका केली आहे.
हे समज देऊन समजणार नाही. राजन पाटील काय समजणार? बापच बिघडले तर त्यात पोरांकडनं सुधारण्याची काय अपेक्षा करता? जो बाप असं म्हणतो की सतरा वर्षी माझ्या पोरांच्यावर तीनशे दोनची कलमं दाखल आहेत आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. अरे मर्डरमधला आरोपीचा अभिमान बाळगणारा बाप ह्या पृथ्वी तलावर फक्त अनगर आणि मोहोळ तालुक्यात असू शकतो आणि या ठिकाणी त्याला आम्ही ह्या भारतीय जनता पार्टीने पक्षात घेतलेला आहे. लग्नाच्या आधी पोरी नासवणारी आमची पोरं आहेत कारण आम्ही खानदानी पाटील आहे असं म्हणणारा हा बाप त्याच्या पोराकडनं काय अपेक्षा करणार? अशा पद्धतीनं नालायक बिघडलेली जी कार्टी आहेत ह्यांचा बापच ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचा बिघडलेला आहे त्या पोरांकडनं काय अपेक्षा करणार? कसले संस्कार झालेले आहेत त्यांच्यावर?
याबाबत अजितदादांसोबत काही चर्चा झालेली आहे?
झालेली आहे का?
अजितदादांच्या सोबत माझी काही अद्याप चर्चा झालेली नाही. आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या ठिकाणी आमचा आज अपील दाखल करायचं आहे, न्यायालयामध्ये जायचं आहे. त्याच्यामुळं तुमचं सगळे चॅनलवाल्यांबरोबर बोलतोय, फोन आलेही असतील परंतु मला वेळ मिळालेला नाही. मी या संदर्भामध्ये निश्चितपणे माझ्या पक्ष नेतृत्वाशी चर्चा करणार आहे.
Thank you.